BULDHANA जिल्ह्यातील मासरूळ येथे शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी त्यांच्या गळ्यामध्ये शिवसेनेचा भगवा दुपट्टा टाकून त्यांचा अधिकृत शिवसेनेमध्ये पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य अशा शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये यावेळी पक्षप्रवेश केला. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की शिवसेनेने कार्यकर्त्यांना नेहमीच न्याय देण्याची भूमिका केली आहे. तसेच शिवसेनेचा कार्यकर्ता हा आमदार, खासदार, मंत्री देखील बनलाय. अनेक नेते घडवण्याचं काम हे शिवसेना संघटनेनं केलंय. शिवसेना ही हिंदुत्ववादी संघटना होती, तेव्हापासून आपणही शिवसेनेमध्ये काम करत आहोत. 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे सूत्र घेऊन शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काम करत आहे. त्यावेळेस त्यांनी जनतेच्या हितासाठी अनेक निर्णयही घेतले. केंद्रानं राज्य सरकारच्या लोकोपयोगी कामांच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुका जिंकण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी तयार राहावं असं आवाहन देखील केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी केलं आहे.